विदर्भातील शेतकरी होणार दुष्काळमुक्त. वैनगंगा नळगंगा प्रकल्पाला मंजुरी. वैनगंगा नळगंगा प्रकल्पाला 7 ऑगस्ट 2024 रोजी मंजुरी मिळाली. 88,575 कोटीचा हा प्रकल्प असणार. 10 लाख हेक्टर जमीन ओलिताखाली येणार. विदर्भातील दुष्काळ मुक्त होणार. यामध्ये कोणत्या जिल्ह्यात समावेश आहे ते आपण पाहूया. वैनगंगा नळगंगा प्रकल्पामध्ये अमरावती विभागातील 5 जिल्हे तर नागपूर विभागातील 2 जिल्ह्यात समावेश आहे. नागपूर आणि वर्धा हे नागपूर विभागातील 2 जिल्ह्याचा समावेश नळगंगा आणि वैनगंगा प्रकल्पामध्ये असणार आहेत. याकरिता काल अमरावती दौऱ्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आले आणि त्यांनी एका कार्यक्रमात नळगंगा
महत्वाकांक्षी प्रकल्प जो विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या जीवनात परिवर्तन करणार आहे तो म्हणजे नळगंगा वैनगंगा नदीजोड प्रकल्प. जवळपास 600 किलोमीटरची नवीन नदी आम्ही तयार करतोय, जी वैनगंगेपासनं तर नळगंगा आणि पलीकडे बुलढाणा जिल्हा, वाशिम जिल्हा शेवटच्या टोकापर्यंत आम्ही ही नदी नेणार आहोत. या नदीमुळे आपल्या अमरावती विभागातले 5ही जिल्हे आणि नागपूर विभागातला वर्धा आणि नागपूर असे 7 जिल्हे हे पूर्णपणे दुष्काळमुक्त होणार आहेत. 10 लाख एकर जमीन ही ओलिताखाली येणार आहे आणि विदर्भामध्ये एकही कोरडवाहू शेतकरी राहणार नाही. शेतकरी सगळे बगायती होतील, सगळ्यांच्या शेतीपर्यंत पाणी आणि तेही पाणी ड्रीपच्या माध्यमातून.
वैनगंगा प्रकल्पावर ते बोलत होते. तर नळगंगा आणि वैनगंगा या प्रकल्पामध्ये कोणत्या नद्या जोडल्या जाणार आहेत ते आपण पाहूया. कन्हान वर्धा, वैनगंगा नळगंगा, पूर्णा तापी इंद्रावती वर्धा, वर्धा पैनगंगा पूर्णा ह्या नद्या जोडून 600 किमीचा एक नदी तयार करण्यात येणार आहे. यामध्ये विदर्भातील